आकर्षण आणि प्रेम याबद्दल मनोवैज्ञानिक गोष्टी ज्या सगळ्यांनाच माहीत नसतात. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांसाठी बनलेले असतात तेव्हा ती वेळ जास्त दूर नसते. दोघांना पण कोणीही वेगळे करू शकत नाही. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत बोलल्याने मानसिक शक्तीमध्ये सुधारणा होते. कोणत्याही व्यक्तीला आपल्या डोक्यातून काढून टाकण्यास असमर्थ होणे म्हणजे तुम्ही पण त्यांच्या कुठेतरी मनामध्ये आहात. कधीकधी जे कोणी तुमच्याशी बोलत नाही खरं तर तेच लोक तुमच्याकडे आकर्षित असतात. जो व्यक्ती तुमच्यावर वारंवार नजर टाकतो तेव्हा असा संकेत असतो की तो तुमच्याकडे आकर्षित झालेला आहे. मनोविज्ञान सांगते की तुम्ही कोणाच्या बाबतीत जर आपल्या भावनांना जितकं जास्त लपवून ठेवाल तितकेच जास्त प्रमाणात तुम्ही त्यांच्याकडे आकर्षित होत असता. कोणतंही कारण नसताना दुःख वाटत असणं हे एक संकेत आहे की तुम्ही कोणाची तरी आठवण करत आहात किंवा तुमची कोणाला तरी आठवण येत आहे. दोन प्रकारची लोकं आहे जे तुमच्या डोळ्यावर नजर टाकू शकत नाही. एक म्हणजे खोटं लपवून ठेवण्याचा प्रयत्न करणारा आणि दुसरा म्हणजे प्रेम लपवून ठेवण्याचा प्रयत्न करणारा. एक महिलासोबत जास्त वेळ आणि खोलवर बोलल्याने पुरुषाची मानसिक स्थितीला प्रभावित करते. कमी आत्मसन्मानवाले लोक दुसऱ्याला लाज येईल असे बोलतो. मुलींना आपली प्रशंसा करणे खूप आवडते, मग ते खोटी प्रशंसा का होईना. लोकांजवळ खूप वेळ असते, ते सगळं त्यांच्या प्राथमिकतेवर निर्भर असते. पण एक वेळा जर तो प्रेमामध्ये पडला तर निश्चितच त्यांच्याजवळ त्या व्यक्तीसाठी पूर्ण वेळ असते. जर तुम्हाला समजले की कोणीतरी आपल्याला पसंत करत आहे तेव्हा तुमचा छोटासा हिस्सा पण त्याला पसंत करायला लागतो, भलेही तुमच्या मनात त्यांच्याविषयी अगोदर कोणतीच भावना नव्हती. जेव्हा तुम्ही एखाद्याला हसवता तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी अधिक प्रमाणात आकर्षित होत असता. शारीरिक आकर्षण तर नॉर्मल आहे, पण मानसिक आणि भावनात्मक जुळणे दुर्लभ आहे. एक दिवस तुमच्या आयुष्यात येईल आणि सांगेल की दुसऱ्या व्यक्तीसोबत तुमचे संबंध का नाही टिकले. तुम्ही अशा व्यक्तीकडे आकर्षित होता जे थोडेफार तुमच्यासारखे दिसते, तर याचं कारण आहे की तुम्ही नकळत त्यांच्यावर विश्वास ठेवता. वीस सेकंदपेक्षा अधिक वेळ मिठी मारल्यामुळे तुमच्या शरीरात असे हार्मोन्स उत्पन्न होईल की त्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्यास भाग पाडेल. कोणीतरी तुम्हाला भेटण्यास उत्सुक असेल तर तो कोणतंही कारण शोधून काढेल किंवा मार्ग शोधेल, तो प्रयत्न पण करेल. दुसऱ्यांवर विश्वास जास्त ठेवू नका.